मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या समोर आहे MAHA-TET आणि उरलेले साठ दिवस, दोन महिन्याचा कालावधी आपल्या समोर आहे आणि आपल्याला नव्वद प्लस गुण घ्यायचे. मी म्हणतो शंभर प्लसचं टार्गेट ठेवा, पण कमीत कमी नव्वद गुण जे खुल्या प्रवर्गातले विद्यार्थी आहेत आणि इतर विद्यार्थी जे आहेत त्यांना एक जवळपास त्र्याऐंशी गुण या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि या अनुषंगाने आपल्याला पेपर एक आणि पेपर दोनचा स्टडी प्लॅन बघायचा. नेमका पुढच्या दोन महिन्यात तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, या पुढच्या दोन महिन्यामध्ये दररोज किती वेळा अभ्यास करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कोणत्या विषयाला कसा फोकस करायचा आहे. स्टडी प्लॅन आहे. आपण याच्या आधी मागील भरतीमध्ये जे बघितलं होतं, खूप सारे मित्र आपले शिक्षक झाले, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये शिक्षक झालेले आहेत आणि निश्चितपणे तुम्हाला सुद्धा या नवीन स्टडी प्लॅनचा फायदा होईल. थोडंसं आता थोडंसं बदल एक आहे, आपण मागच्या कालावधीमध्ये टी सी एस आणि I B P S ने घेतलेले पेपर्स बघत आलेलो आहे, पण इथे महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद हा पेपर घेणार आहे. कोण? महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद हा पेपर घेणार आहे. मग हा पेपर कशा पद्धतीचा असू शकतो तेही आपल्याला बघावं लागेल. इंटरेस्टिंग आहे. या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. बऱ्याच जणांचे जे काही प्रश्न होते ते सगळे मी या ठिकाणी सॉल्व्ह करणार आहे. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर, आपला युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. या ठिकाणी आपण नवीन बॅच जी सुरू केलेली आहे याच्यामध्ये स्ट्रॅटेजी लेक्चर या फोल्डरमध्ये तुम्हाला सगळे बेसिक मुद्दे कव्हर मी करून देतोय आणि आपले लेक्चर्स सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाले आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. या ठिकाणी ही नवीन बॅच सुरू झाली आहे. पहिला मुद्दा आपल्याला काय बघायचं माहिती आहे, तुमचे बऱ्याच मित्रांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत की ही परीक्षा कोण देऊ शकतं, टीईटी नेमकी कोणाला द्यायची आहे, टीईटी परीक्षा कोण देऊ शकतो, असा पहिला प्रश्न जो तुमचा आहे ना तो मला आधी त्याचं उत्तर देऊ द्या. त्या टीईटी मध्ये ना दोन पेपर आहे, एक पेपर वन आहे आणि दुसरा पेपर टू आहे. पेपर वन कोण देऊ शकतो आणि पेपर टू कोण देऊ शकतो, म्हणजे कोणाला देण्याची गरज आहे असा हा प्रश्न या ठिकाणी आहे. म्हणजे डीएड म्हणजे बारावी प्लस डीएड डीटीएड झालेले आहेत, त्याला खरं म्हणजे डीटीएड असा तो शब्दप्रयोग आपण वापरतो, त्यांना पेपर वन देता येईल. पहिली ते पाचवी साठी पहिली ते पाचवी साठीचे शिक्षक तुम्हाला बनायचं आहे, पेपर वन तुम्हाला देता येणार आहे. आणि पेपर दोन जो आहे तो ज्यांचं बी ए बी एड झालेलं आहे किंवा बी एस सी बी एड झालेलं आहे, बघा एकतर बी ए बी एड किंवा बी एस सी बी एड ज्यांचं झालेलं आहे त्यांना पेपर टू देता येणार आहे, जो सहावी ते आठवी साठीचा आहे. पेपर वन आणि पेपर टू याचा सिलेबस वगैरे आपण बघणार आहे, त्याचा अभ्यास कसा करायचा तेही बघणार आहे. आता पुढचा मुद्दा, डायरेक्ट टीआयटी देता येते असे विद्यार्थी कोणते की ज्यांना टीईटी देण्याची गरज नाहीये. बघा पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी ज्यांना ज्यांना इथे या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करायचंय, ज्यांचं फक्त डीटीएड नावाचं एज्युकेशन झालंय ते पहिली ते पाचवी, ज्यांचं B A B S C B Ed झालेले ते सहावी ते आठवीचे शिक्षक झाले. आता पुढचा मुद्दा जो येतो ना तो येतो की डायरेक्ट जे होणार आहे बी ए किंवा B S C B Ed ज्यांचं झालेलं आहे, बी ए किंवा B S C B Ed, पण नववी दहावीला ज्यांना शिकवायचंय का त्यांना डायरेक्ट टीएटी द्यायची, टीआयटी.
आता टीईटी झाली म्हणजे पुढे टी I T होणारच आहे. जे नववी दहावीचे शिक्षक असणार आहेत त्यांच्यासाठी म्हणतोय. आणि पुढचा मुद्दा जो आहे ते म्हणजे अकरावी बारावीचे, ज्यांचं एम ए आणि M S C B Ed झालेला आहे. ओके, काय म्हणतोय मी, एकतर एम ए असेल किंवा M S C B Ed असेल, ते अकरावी बारावीचे जे शिक्षक असणार आहे त्यांना डायरेक्ट टी I T द्यायची आहे, त्यांना टीईटी देण्याची गरज नाहीये. नववी दहावीचे टीचर तुम्ही बनतायत, तुम्हाला टी I T देण्याची टीईटी देण्याची गरज नाहीये. अकरावी बारावीचे टीचर तुम्हाला बनायचे, तुम्हाला टीईटी देण्याची गरज नाहीये, डायरेक्ट टी I T तुम्ही देऊ शकता. तर आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे पेपर दोन जो आहे, तुम्हाला पाचवी ते आठवी वाल्यांसाठी मुख्यत्वे या ठिकाणी हा जो पेपर दोन आहे याच्यामध्ये विषयाची निवड कशी करायची, जो सामाजिक शास्त्र नावाचा विषय आहे हा विषय कोण कोणाला सोयीस्कर आहे आणि गणित विज्ञान जो विषय आहे हा विषय कोणाला सोयीस्कर आहे, नावातच आहे. सामाजिक शास्त्र म्हणजे ज्यांचे आर्ट कडचे हे झालेलं आहे, बी ए झालेलं आहे त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्र चांगलं आहे. ज्यांचं बी एस सी किंवा बी कॉम झालेलं आहे त्यांच्यासाठी गणित आणि विज्ञान बेस्ट आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. इकडे बी ए, बी एड किंवा बी एड, डी एड तुमचं जे झालेलं आहे त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्र, आणि इकडे B S C, D Ed, B Ed किंवा B com, B Ed, D Ed ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी सरळ सरळ गणित विज्ञान या ठिकाणी बेस्ट असणार आहे. मित्रांनो, आता थोडंसं या परीक्षेबद्दल काही बेसिक मुद्दे आपण घेऊया आणि नंतर मग त्या स्ट्रॅटेजीकडे वळूया. मी तुम्हाला त्या ठिकाणी बरेच मुद्दे सांगणार आहे, कशा पद्धतीने अभ्यास करायचा त्यावर सुद्धा येणार आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मला द्यायचे, थोडे मागे पुढे होतील, क्रम चुकेल, पण आता तुम्ही जेव्हा प्रश्नपत्रिका परीक्षेत जातात ना तेव्हा तुमच्या समोर काय असतं बघा, असं लिहिलं असतं की बैठक क्रमांक तुम्हाला नोंदवावा लागतो. सगळ्यात महत्त्वाचं, इथे चूक तुम्हाला करायची नाहीये. दीडशे प्रश्न तुम्हाला एका पेपरचे सोडवायचे आहे, अडीचशे हे अडीच तास तुम्हाला भेटणार आहे, दीडशे मिनिटं भेटणार आहे. ओके, एका प्रश्नाला एक गुण या ठिकाणी आहे. प्रत्येक प्रश्न सोडवा असं ते म्हणताय. प्रत्येक प्रश्न वस्तुनिष्ठ आहे, म्हणजे एका प्रश्नाचे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. ओके, बॉल पेनचा तुम्हाला वापर या ठिकाणी करायचा आहे. अर्धवट रंगवलेलं, खाडाखोड किंवा दोन उत्तरं दिले तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याला गुण दिले जाणार नाहीये. निगेटिव्ह मार्किंगचा इथे काही विषय नाहीये. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर एखादा प्रश्न रद्द करावा लागला तर अचूक प्रश्नाच्या गुणावर आधारित पात्रता निश्चित होईल, म्हणजे रद्द झालेल्या प्रश्नाचं काही त्या ठिकाणी मूल्यांकन होणार नाही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे, कच्चे काम त्या ठिकाणी त्याची जागा असणार आहे. बैठक क्रमांक, प्रश्नपत्रिका संच कोड तुम्हाला लिहावा लागेल तुमच्या उत्तरपत्रिकेवर, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे प्रश्नपत्रिका संच सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लिहावा लागणार आहे. आता पुढचा मुद्दा जो येतो या ठिकाणचा तो म्हणजे पेपर वन काय आहे, पेपर वनचा तुम्ही अभ्यास कसा करायचा आहे, पेपर वन मध्ये कोणत्या विषयाला किती प्राधान्य तुम्हाला द्यायचं आहे, मी या मुद्द्यावर येतोय. हा मेन मुद्दा आहे आपला, पेपर वन आणि पेपर टू.
तुम्हाला या ठिकाणी इंग्रजीसाठी पहिले तीस प्रश्न इंग्रजीचे असणारे, दुसरे तीस प्रश्न मराठीचे असणारे, तिसरे तीस प्रश्न मानसशास्त्र, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे असणारे, चौथे एक्क्याण्णव ते एकशे वीस तीस प्रश्न गणिताचे आणि त्याच्यानंतर परिसर अभ्यासाचे. तुम्हाला याच्यात खरं सांगू का, म्हणजे याच्या आधीचे विद्यार्थ्यांचे अनुभव मी तुम्हाला त्यांच्या अनुभवाचे काही व्हिडिओज आपल्या ॲपवर टाकले तुमच्या बॅचमध्ये बघा. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे इथे ना, सगळ्यात हमीचे मार्क जर बघितले ना तुम्ही, हे तीस आहे ना, इथे पक्के करा, कारण की मराठी व्याकरण ना कमी वेळेमध्ये जास्त गुण देणारा हा विषय. तुमच्याकडे साठ दिवस आहे, साठ दिवस आहे ना, मी काय म्हणतो तुम्ही दररोज एक तास, डेली एक तास मराठीचा अभ्यास करा, डेली एक तास, डेली एक तास मराठीचा, एक एक टॉपिक वाचत चाला, पुढे जा, बस. तुमचे साठ तासामध्ये तुमचं मराठी ओके होतं, साठ तासामध्ये. आता इथे आणखी एक विषय तुम्हाला सोपा विषय सांगतोय, परिसर अभ्यास. हा फार अवघड विषय नाही, याचे लेक्चर तर घेतोच आहे. इथे सुद्धा आहे ना डेली एक तास अभ्यास करा, बस, डेली एक तास अभ्यास करा, हे तीस मार्क्स तुमचे या ठिकाणी पक्के होत आहेत. साठ तास, साठ तास बस, इथे हे दोन. आता विषय काय आहे तो माहिती का तुम्हाला, हार्ड जाणारा विषय इंग्रजी. इथे माझं म्हणणं आहे डेली दोन तास या ठिकाणी द्या, द्या दोन तास. इंग्रजी आपलं कच्चं आहे ना, इंग्रजीचं व्याकरण सुद्धा येणार आहे आणि व्होकॅब सुद्धा येणार आहे. आता ज्यांचं ऑलरेडी हे चांगलं आहे ते थोडंसं इथे फ्लेक्झिबिलिटी ठेवू शकतात, लवचिकता ठेवू शकतात. पुढचा मुद्दा जो येतो ना तो म्हणजे गणित. आता इथे फक्त गणित नाही आहे, इथे थोडं बुद्धिमत्ता सुद्धा आहे. तुम्हाला फक्त गणितच म्हटलेलं आहे का? नाही, तरी ते जनरल मागचा जर तुम्ही बघितलं ना, अठरा बाराचा रेशो तुम्हाला दिसतो, म्हणजे तीस पैकी जवळपास अठरा प्रश्न गणिताचे आणि बारा प्रश्न बुद्धिमत्तेचे, दोन चार इकडे तिकडे होऊ शकतात एक दोन. हा जनरल म्हणजे तुम्हाला बुद्धिमत्ता सुद्धा या ठिकाणी करायचं आहे. आणि ज्यांचं हे गणित बुद्धिमत्ता कच्चा आहे का, तुमचा एक आणि एक दोन तास झाले, हे दोन आणि या ठिकाणचे हे इंग्लिशचे दोन, चार तास तुमचा तो अभ्यास झाला. माझं म्हणणं आहे तुम्ही गणिताला सुद्धा दोन तास द्या, डेली रात्री झोपायच्या वेळेस द्या ना गणिताला, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही म्हणतोय मी. झालं तुमचं हे दोन तास, हे दोन तास, चार तास आणि दोन तास, सहा तास झाले. तुमच्याकडे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र आहे, या दोघांना एक एक तास द्या, याला दोन तास देऊन टाका, तुमचे झाले आठ तास, राहिलेले दोन तास आणखी तुमच्याकडे आहे. किमान तुम्ही दहा तास अभ्यास करावा, त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास होतो, पण किमान दहा तास केला तर राहिलेले दोन तास तुम्ही म्हणाल ते दोन तास काय करायचे, त्या दोन तासामध्ये दोन गोष्टी, एक पी वाय क्यू आणि दुसरं एम सी क्यू. झालेले पेपर्स डेली सोडवायचे, एक तास डेली झालेले पेपरमधले प्रश्न सोडवायचे आणि सराव पेपर एक तास सोडवायचे. हे हे जरा वेगळं आहे, पण हे जर केलं ना तुम्ही फॉलो, डेलीचा किमान दहा तास अभ्यास जर तुम्ही केला, या पद्धतीने जर तुम्ही पेपर वनचा अभ्यास केला तर शंभर मार्क्स तुमचे कुठे गेले नाही. घेतलेले आपल्या विद्यार्थ्यांनी शंभर, एकशे दहा, मला स्वतःला या टीईटी मध्ये काहीतरी एकशे दहा प्लस मार्क्स आहे दोन्ही पेपरमध्ये.
तरी एवढा काही प्लॅन केलं नव्हतं तेव्हा, जे कमकुवत होते तिथे काम केलं होतं. पेपर वनचं हे आहे. आता पेपर टू कडे आम्हाला थोडंसं जायचंय. पेपर टू आणि पेपर वन मध्ये बघा बेसिक कॉमन विषय कोणते, आधी तो मुद्दा लक्षात घ्या. तुम्हाला इंग्लिश कॉमनच आहे, तुम्ही दोन तास इंग्लिशला देतातच आहात, ओके. मराठीला एक तास देतातच आहात, तुम्हाला इथे ते तीसला आहे. बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र इथे दोन तास मी तुम्हाला सांगितलेच आहे, ओके, तुमचं ते होतंय. आता राहिला विषय हा साठ गुणांचा. हे जे साठ गुण आहे, एक तर तुम्ही वरचा घेणार आहे किंवा खालचा घेणार आहे. साठ गुणांसाठी माझं म्हणणं आहे तुम्ही चार तास वेळ द्या. तुम्ही गणित बुद्धिमत्ता घेतला, गणित आणि विज्ञान घेतला, दोन तास गणित दोन तास विज्ञान करा. सामाजिक शास्त्र घेतलं, सामाजिक शास्त्रामध्ये तुम्ही म्हणाल काय असतं, इतिहास, भूगोल आणि राज्यघटना. सोपं सांगतोय तुम्हाला. इतिहास मग याच्यामध्ये भारत, भारताचा आधुनिक, मध्ययुगीन आणि प्राचीन हे तिन्ही इतिहास या. भूगोलामध्ये आहे ना जगाचा भूगोल सुद्धा आहे, भारताचा सुद्धा आहे, इंडियाचा आणि महाराष्ट्राचा सुद्धा आहे. त्याच्यानंतर इथे इंडियन पॉलिटी आहे, राज्यघटना आणि पंचायत राज सुद्धा आहे. पंचायत राज हे दोन्ही मुद्दे या ठिकाणी आहेत. तर सामाजिक शास्त्रामध्ये इथे दोन दोन तास, इथे इथे चार तास तुम्ही इथे वेळ द्यायचा आहे. तुमचं म्हणजे हे दोन हे दोन चार आणि पाच आणि चार नऊ तास तुमच्या या ठिकाणी होत आहेत. आणि झालेले पेपर्स सरळ आहे. इथे सुद्धा तुम्हाला शंभर प्लस गुण मिळवणं काही अवघड नाहीये. दोन महिने तुमच्याकडे आहेत, तुम्ही सहजपणे नऊ दहा तास डेली अभ्यास जर केला तर, प्रामाणिकपणे जर अभ्यास केला तर या ठिकाणी तुम्ही गुण मिळवू शकतात. फक्त दोन गोष्टी करायच्या आहे. झालेले पेपर्स आधी वाचा, मी तुमचे घेणार आहे सोडवून लाईव्ह स्वरूपात, काही रेकॉर्डेड स्वरूपात तुमचे मी abhyas katta ॲपवर सगळे लेक्चर घेणार आहे. तुम्हाला आधी स्ट्रॅटेजी लेक्चरचं जे फोल्डर आहे का आधी त्याच्यातले सगळे लेक्चर्स बघून टाका. मी आता हा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच दुसरा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तो म्हणजे सिलेबसचा आणि बुक लिस्टचा. मला सिलेबस आणि बुक लिस्ट जे आहे ना ती व्यवस्थित तुम्हाला द्यायची आहे, कारण की बरेच जण कन्फ्यूज आहे. याच्या आधी व्हिडिओ बनवलेले आहेत, मात्र आता दोन हजार चोवीस साठी मी नवीन लेक्चर ते टाकतोय abhyas katta ॲप्लिकेशनवर आणि आपलं रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला दोन्हीकडे तो व्हिडिओ अवेलेबल असेल. बघा दहा नोव्हेंबर टार्गेट आहे, पुढच्या साठ दिवसासाठी दोन महिन्यासाठी आपली बॅच चालू झालेली आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर सध्या एकदम माफक शुल्कात त्या ठिकाणी मला वाटतं काहीतरी सातशे नव्वद वगैरे सहाशे नव्वद वगैरे मध्ये ही बॅच आहे सध्या ऑफरमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त, सर्वात बेस्ट आणि योग्य दिशेने घेऊन जाणारी ही बॅच तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटते आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी ॲपवर जाऊन कोर्सेसमध्ये जा. कोर्सेसमध्ये MAHA-TETचं फोल्डर, पहिल्याच फोल्डरमध्ये MAHA-TETचा कोर्स आहे. बाय नाव म्हणा, बाय नाव म्हटलं की वेगवेगळे ऑप्शन येतील वेगवेगळ्या कालावधीचे. तुम्ही दोन महिन्याचं घेऊ शकता, तीन महिन्याचंही घेऊ शकता. ओके, सध्या दोन महिन्यासाठी घेतला बेस्ट आहे. तुमचा सगळा सिलेबस दोन महिन्यामध्ये कव्हर होणार आहे. नव्वद टक्के सिलेबस ऑलरेडी मी कव्हर केलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड व्हिडिओज तुमच्यासाठी आहेत. टेन पर्सेंट मी पुढच्या दोन महिन्यामध्ये कव्हर करणार आहे. ओके, चला या ठिकाणी तुम्हाला योग्य दिशा भेटणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा आहे. शांत डोक्याने आपल्याला जायचंय, टी ई टी पास व्हायची आणि शिक्षक होण्याच्या दिशेने पुढे निघायचंय. थांबतो, धन्यवाद.